बीडच्या मायबाप जनतेनं मला कधीही एकटं पडू दिलं नाही, सगळे बीडच माझे कुटुंब आहे. जनसामान्यांच्या आशीर्वादानंच मी दुसऱ्यांदा आमदार झालो असून त्यांच्यासाठी पूर्णवेळ उपलब्ध असेन, असं आमदार संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात व्यक्त होताना सांगितले. रविवारी रोजी नागरी सत्कार समितीच्या वतीनं आमदार संदीप क्षीरसागर यांचा दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी ते बोलत होते. बीड शहरातील रामकृष्ण लॉन्स इथं नागरी सत्कार समिती बीडच्या आयोजनानं सलग दुसऱ्यांदा विधानसभा सदस्यपदी निवडून आल्याबद्दल आमदार संदीप क्षीरसागर यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी समस्त बीडकरांच्या वतीनं आमदार क्षीरसागर यांचा अभूतपूर्व सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थितांशी संवाद साधला. निवडणुकीत आपल्याकडे शेकडो प्रवेश झाले, परंतु हे प्रवेश कसल्याही अटी आणि शर्ती विना झाले. विरोधकांनी निवडणूक काळात अक्षरशः पैशांचा बाजार मांडला होता. यासोबतच मी अगोदरच सांगून टाकलेलं आहे, जरांगे पाटील म्हणतील तसं, असं म्हणत मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका आणि स्पष्ट उघड केली असल्याचंही आमदार क्षीरसागर यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर.
नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, नगरसेवक, कोणते शब्द नाही. मी तर पाहताच म्हणलं की माझ्या घरचं मी कुणी उभा करणार नाही. जिल्हा परिषदला पंचायत समितीला सुद्धा तीच परिस्थिती आहे. पण आपल्याला नवीन लोक जे पण काही आलेले आहेत आपल्याला एकजुटीने, कारण का ज्या पद्धतीने त्यांनी माझ्यासोबत फिरले सगळे जिल्हा प्रमुख असतील, राजेंद्र मस्के असतील, गावामध्ये काही ना काही चालू असतं, पण एकजुटीने आपण तुम्हाला वरती कोणताच अन्याय नाही होता, आपण एकत्र आपल्याला काम करायचं. एक महत्वाचा विषय तुम्हाला इथं अजून एक मला बोलायचा आहे की सगळ्यांच्या डोक्यामध्ये सानप साहेब ते असं आहे की सत्ता नाही आली, आमदार तर झाले, आता काम कसे करणार आहे? विष्णू भैया बरोबर आहे का? कार्यकर्त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या पाच वर्षामध्ये दोन वर्ष कोविड नंतर सहा महिन्यानंतर नगरपालिका आणि जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासक बसले. जनरल बॉडी कुठं पण नसते. आता होणाऱ्या या निवडणुकीत जेव्हा जनरल बॉडी फॉर्म होती, ती नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकनिहाय निधी त्यांना द्यावाच लागतो.
त्याची काळजी करायची गरज नाही. मग ती रेकरेटी करायची असेल, डीपीडीसी असेल किंवा अधिवेशन असेल, आपल्या मतदारसंघामध्ये फंड आता तर बजरंग बाप्पा बी सोबत आहेत ना, हा बजरंग बाप्पा बी सोबत आहेत. त्याच्यामुळं तुम्ही काही मध्ये निधीचं हे ते तुमच्या जनरल बॉडी प्रमाणे तुमचं नगर उद्यान, दलित उत्थान, दलित वस्तीचं बजेट रेट हे काम होतातच. आणि जे महत्वाचे काम आपण जे टप्प्यात आणले, तो बिंदू स्वराज्य पूल असेल, तुकूरचा एक विषय पूर्णपणे प्रस्ताव आहे, फुल सांगवीचा प्रस्ताव तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामधून पाठपुरावा करायचा. दादा तुम्ही हे डोक्यातून काढा, आपण त्याच्यामध्ये त्या रेल्वेच्या संदर्भातले आपले त्या आठ दहा गावाचा विषय लोक थप्पा त्या रेल्वेची बैठक आपल्याला तिथे लावायची लोक, आणि हे उर्वरित कामं नक्कीच आपण पूर्णपणे करू. परत एकदा आपण सर्व जण सोबत राहिले. पण तुम्हाला ही गोष्ट मी सांगेल कार्यकर्त्यांनी की तुमच्या इलेक्शन, तुमच्या जिल्हा नगरपालिका, तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदला सर सगळ्यात ताकदीने तुमच्या सोबत राहणार आहे. बाप्पा बावन्न प्रभाग आहेत नगरपालिकेचे, बावन्न. आता है किसमें कितना दम ना, या पंधरा दिवसात निवडणूक तुम्ही सत्तेमध्ये ना, निवडणूक लावा लवकर, दोन दिवसात आमची तयारी आहे निवडणुकीची. काय वाटत देवाचा पूर्ण लोकांचा आशीर्वाद काही आपल्या सोबत आहे. एक तर मला एक कळत नाही, आतापर्यंत मी पंचायत समिती, विष्णुदादा, जिल्हा परिषद, आमदारकी, परत आमदारकी हे आपल्या आशीर्वादामुळे निवडून आले. मला त्यांना एकच सांगाय, कमीत कमी एक नगरसेवकच तरी इलेक्शन निवडून दाखवा. सगळ्यांना बोलतोय मी, तुमचं यावेळेस सगळ्यांनाच आमदारकी उभं राहायचं होतं. तीनशे शहाण्णव कुठे गुंजारराव आपल्या ह्याच्यात. आणि जाती पातीचं राजकारण जर असलं असतं तर आपण तर कोणत्याच फ्रेममध्ये नाही बाप्पा. हा.
मी दुसऱ्यांदा आमदार झालोय, परंतु काही लोकांचा प्रश्न आहे, आता आपण सत्तेत नाही, मग आप- परत आपल्याला निधी मिळणार नाही. पण आता या गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मागील तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपा सरकारनं अडवून धरलेल्या आहेत. आता या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकी होऊन प्रशासक राज जेव्हा हटेल तेव्हा लोकनिहाय निधी स्थानिक स्वराज्य संस्थांना देणं अनिवार्य असते. सत्ताधाऱ्यांचा त्यातील एक रुपयाही कमी करता येत नाही. त्यामुळे आता विकास कामे आणि निधी यांची चिंता करण्याची कसली गरज नसल्याचं आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावेळी सांगितलंय.
त्याबरोबरच पत्नी नेहाताई क्षीरसागर आणि बंधू अर्जुन क्षीरसागर यांनीही निवडणूक काळात साथ दिल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. या कार्यक्रमास प्रामुख्यानं खासदार बजरंग सोनवणे, माजी आमदार सय्यद सलीम, माजी आमदार सुनील धांडे, माजी आमदार उषाताई दराडे, ज्येष्ठ नेते डी बी बागल, आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.